काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सण उत्सवांसह आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ दोन अंतर्गत बेकायदा शस्त्र बाळगणाऱ्यांचा पोलीस ठाणेनिहाय शोध घेतला जातोय. या मोहिमेअंतर्गत गेल्या दहा वर्षांपासून कार्यरत असलेल्या गुन्हेगारांची घरझडती घेतली जात असून नागरिकांनी बेकायदा शस्त्र बाळगणाऱ्याची नावे निर्भयपणे कळवावीत असे आवाहन पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसह गुढीपाडवा, रमजान ईद आणि रामनवमी हे सणोत्सव चालू महिन्यात साजरे होतील. तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ दोन अंतर्गत येणाऱ्या सर्वच पोलीस ठाणेनिहाय बेकायदा शस्त्रसाठ्यांचा शोध घेतला जातोय. अंबडचे सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख आणि नाशिक रोड विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या देखरेखीखाली एक एप्रिलपासून ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. पोलीस ठाणेनिहाय गेल्या दहा वर्षातील गुन्हेगारांच्या घराची झडती घेतली जातीये. ही मोहीम तीस एप्रिलपर्यंत सुरू राहील. नागरिकांनी निर्भयपणे शस्त्र बाळगणाऱ्यांची माहिती पोलिसांना कळवावी. माहिती देणाऱ्यांचं नाव हे गोपनीय ठेवण्यात येईल असं आवाहन उपायुक्त मोनिका राऊत यांनी केलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.